इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील वीज वितरण कार्यालयावर विजेच्या मागणीसाठी आदिवासी बांधवांचा एल्गार. कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली बत्ती मोर्चा. रणरणत्या उन्हात महिला आपल्या रोजंदारीवर पाणी सोडून हातात चिमण्या घेऊन वीज वितरण कार्यालयावर धडकल्या. खंबाळे येथील शिदवाडी येथील पंधरा ते वीस परिवार असलेल्या आदिवासी बांधवांनी काढला मोर्चा. वीज वितरण कार्यालयातच आदिवासी बांधवांनी मांडला ठिय्या. मागण्या मान्य होतोवर न हलण्याचा बांधवांचा निर्धार.
खंबाळे गाव अ, गाव आहे आणि शिदवाडीपैकी एक अ, बाजूला एक वाडी आहे, तिथं दहा ते पंधरा घर आहेत. तर अनेक वर्षापासून ते लोक एकदम अंधारात राहतात. त्यांना तिथं वीज नाही, काहीच नाही. लहान लहान मुले शाळेत जातात, अंधारात अभ्यास करतात. तर आम्ही अनेकदा येऊन अर्ज दिले ग्रामपंचायतमध्ये, पण अ, त्या अर्जावर त्यांनी काहीच केलं नाही. तसे आमच्याकडं ते रिशिवर पण आहे आहे. तर त्यासाठी आम्ही आंदोलनासाठी आम्ही ते काल पत्रव्यवहार अ, करायला आलो इथे. तर इथले अधिकारी आम्हाला उलट ज्ञान आम्हाला विचारायला लागले का तुम्ही अर्ज करती नाही असं आणि तुम्ही आमच्याकडे कसे काय मोर्चे आणतात, असे ते बोलत होते. तर मग आम्ही त्यांना सांगितलं का आम्ही आमच्याकडे अनेक वर्षापासून लाईट नाही, मग एवढे दिवस ग्रामसेवक सरपंच काय करत होते? आमची वाडी पाडीवर जर तुम्ही लक्ष देते नाही, मग आम्ही काय करायचं? माझं नाव मंगल रामचंद्र खडके.